बुद्धलेणीच्या पायथ्याशी असलेल्या विहार आणि विपश्यना केंद्राला 55 वर्षांपेक्षा अधिक काळ झाला आहे. या वास्तूचे बांधकाम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात नाही तरी सुद्धा हा वास्तू अतिक्रमित असल्याचे सांगत नोटीस देण्यात आली. हा प्रकार सावरण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी 12 धार्मिक स्थळे नियमित करण्यासाठी निर्देश दिले, परंतु नोटिसीमध्ये भावना दुखावल्याने भिक्खू संघ, उपासक व आंबेडकरी समुदायातर्फे शहरात भव्य मोर्चा काढण्यात आला. क्रांती चौक ते विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत हा एल्गार मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात हजारोंच्या संख्येने बौद्ध धम्म उपासक, उपासिका, अनुयायांनी सहभाग घेतला होता. खबरदारीचा उपाय म्हणून प्रशासनाने शहरातील शाळांना सोमवारी सुट्टी जाहीर केली. या प्रसंगी RPI केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी बौद्ध लेणी येथे भिक्खू संघाची भेट घेतली. या मोर्चामध्ये शहरातील विविध भागातील रस्त्यांवर ट्रॅफिक जाम दिसून आला. याबरोबरच वंचितचे अफसर खान यांनी देखील क्रांती चौक परिसरात येऊन या मोर्चामध्ये सामील झाले.
बुद्ध भूमि के सम्मान में हम सारे मैदान में. बुद्ध लेणी आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. बुद्ध लेणी.
आज संपूर्ण Aurangabad शहरामध्ये चैतन्य पाहायला मिळत आहे. त्याचं कारण असं आहे की हा प्रत्येक माणूस बुद्ध लेणीचा भक्त आहे, बुद्ध लेणीचा उपासक आहे. तर या बौद्ध लेणीच्या उपासकाला शासनाने खूप अशा प्रकारे दुःख दिलेलं आहे. बुद्ध लेणीच्या पायथ्याशी असलेल्या बुद्ध विहाराला नोटीस लावून संपूर्ण Maharashtra तील बौद्धांच्या भावना दुखवलेल्या आहेत. कारण ही बुद्ध लेणी सम्राट अशोकाने कोरलेली आहे आणि या बुद्ध लेणीच्या परिसरात राहणाऱ्या बौद्ध भिक्षूंना शासनाने संरक्षण द्यावं, शासनाने त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊन सगळ्या प्रकारच्या सुखसोयी उपलब्ध कराव्यात. अशोक विजयादशमीला बुद्ध लेणीला 7 लाख 10 लाखाचा मॉब पूर्ण Maharashtra तून येतो. त्यांना पाण्याची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही, रोडची व्यवस्था नाही, तीर्थक्षेत्राचा दर्जा दिलेला नाही.
आणखी आमच्या धम्मभूमीवर आघात करण्याचं काम येथील काही प्रस्थापितांनी केलेलं आहे. येथील जी बौद्ध लेणी धम्मभूमी आहे तिला तोडण्याची नोटीस काही दिवसापूर्वी येथील पोलीस प्रशासनाने राजकीय दबावापोटी लावली होती व हे धम्मभूमीचं जे काही परिसर आहे तो निष्कासित करण्याचा आदेश त्यांनी दिला होता. यानंतर प्रचंड रोष आंबेडकरी समाजामध्ये, बौद्ध समाजामध्ये आहे व त्याचा निषेध म्हणून आज आम्ही Maharashtra च्या कानाकोपऱ्यातून या ऐतिहासिक Aurangabad शहर, छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये दाखल झालेले आहेत. Maharashtra तल्या विविध जिल्ह्यातून, शहरातून, खेड्यापाड्यातून, गावपाड्यातून या ठिकाणी लाखो बौद्ध अनुयायी या ठिकाणी दाखल होत आहेत.
समाजाची जी भावना आहे, 2-2.5 वर्षापासूनची बौद्ध लेणी आणि 60 ते 70 वर्षापासूनचे बौद्धविहार इथं या बौद्ध अनुयायासाठी, माता भगिनीसाठी जे झालेलं आहे, त्याला काही मनुस्मृतीच्या विचाराच्या लोकांनी जो खोडसाळपणा केलेला आहे की 132 गट नंबर मध्ये बौद्धविहार येतच नाही, लेणी येतच नाही, परंतु त्या बौद्धविहाराला जे नोटीस लावली त्याला उत्तर देण्यासाठी या संभाजीनगर, Aurangabad शहर व जिल्हा आणि मराठवाड्यातली जनता सुद्धा या मनुवादी सरकारला उत्तर देण्यासाठी ही जनता रस्त्यावर आलेली आहे.
विविध आपल्या मागण्या आहेत, तरी प्रशासनाने या मोर्चाची धास्ती घेतलेली आहे. तर बुद्ध लेणी बचाव महामोर्चामध्ये आपण लाखोच्या संख्येने आता उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात येत आहे.
हजारो वर्षापासून आमच्या बौद्ध लेण्या ज्या आहेत हे आमच्या अस्तित्वाचं प्रतीक आहे आणि आम्ही शांततेच्या मार्गाने तिथे धम्माचा प्रसार करत असतो. त्या बौद्ध लेणीच्या पायथ्याशी तिथे आमच्या बौद्ध भिक्खूने जवळपास 50-60 वर्षापासून तिथं आमचे बौद्ध लेणी आहे, तिथे विपश्यना सेंटर आहे. पण या जातीवादी सरकारने, या प्रशासनाने आम्हाला ते विहार पाडण्याची तिथली नोटीस दिलेली आहे. त्या
बुद्ध लेणी आहे ही 2500 वर्षापूर्वीची बुद्ध लेणी आहे आणि प्रशासन, जातीवादी प्रशासन हे बुद्ध लेणी हटवायचं काम करत आहे. तर आम्ही त्यांना दाखवून देतोय की हे बुद्ध अनुयायी काय करू शकतात. संपूर्ण लोक या ठिकाणी 2 ते 2.5 लाख लोक या ठिकाणी क्रांती चौक येथे आलेले आहेत.
हमारे आदरणीय बाला साहब अम्बेडकर, इन्होंने भी पूरा पाठिंबा दिया. वो रैली में है, इसलिए वो आ नहीं सके. वो जन संपर्क यात्रा निकाल रहे हैं और हमको सबको उन्होंने आदेश दिया. हम आदरणीय बाला साहब के सिपाही हैं और बुद्ध लेनी हजारों साल पुरानी है और बौद्ध विहार इसको 60 से 70 साल हो रहे हैं बौद्ध विहार बन के और हाई कोर्ट के आदेश में कहीं भी उल्लेख नहीं है.
एकतर हा या मोर्चाचं आयोजन बौद्ध भिक्षू समाजाने नेमकं केलेलं आहे, परंतु या आज जर पाहिलं तर विविध चळवळीतले जे घटक पक्ष आहेत, संघटना आहेत, पक्ष आहेत, विविध राजकीय आंबेडकरी समाज विचाराचे, त्या पक्षाने याला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. एकतर ही जी नोटीस आलेली आहे ही नोटीस अत्यंत चुकीची आहे, कारण भारतामध्ये अशा कोणत्याच धार्मिक स्थळाला अशी कधीच नोटीस दिली गेली नाही.
त्याचं आयोजन या ठिकाणी आंबेडकरवादी अनुयायांनी, बौद्ध उपासकांनी सर्वांनी मिळून या ठिकाणी आज महामोर्चाचं आयोजन केलं. यावेळेस मोठ्या संख्येने, लाखोच्या संख्येने भीम अनुयायी हा प्रशासनाचा निषेध करण्यासाठी रस्त्यावर जमला आणि या निषेधाच्या माध्यमातून.